हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा श्रावण मासाचे महत्त्व समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, श्रावण मास सुरू झालेला आहे नुकताच. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीपासून ते 3 सप्टेंबर 2024 पर्यंत हा श्रावण मास असणार आहे. शालिवान शके 1946, क्रोधी नाम संवत्सरे, दक्षिणायन वर्षा ऋतू. ध्यायं नित्यं महेशं रजत गिरिनिभं चारु चंद्रावतसं रत्नाकल्पज्वलांगपरशु मृगवराभितिहस्तनं प्रसन्नं पद्मासिनं समन्तात सुतमा मरगनै व्याघ्राकृतिवसानं विश्वान्द विश्वबीजं निखिल भयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम. मित्रांनो, श्रावण मास हा संपूर्ण महादेवाच्या चरणी अर्पण आहे. मित्रांनो, आपण सर्वजण शिवभक्त बनून या महादेवाची या श्रावण मासात सेवा करायची आहे. मित्रांनो, त्यासंबंधी काही मी महत्त्वाचे असे मुद्दे घेऊन आपल्यासमोर हजर आहे. मित्रांनो, सामान्य शैवांनी दर सोमवारी जवळच्या जागृत शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर विशेष शिवमोठ वाहा. पण केव्हा तर मंदिर उघडल्यापासून ते मंदिर बंद होईपर्यंत केव्हाही वेळेचे काही बंधन नाही मित्रांनो. मुहूर्त याला लागत नाही मित्रांनो. महादेवासाठी सुचिरभूत होऊन पूजेचे वस्त्र धारण करून पूजा साहित्य घेऊन मंदिराच्या आवारातील शुद्ध स्वच्छ ताजे नळाचे पाणी घेऊन पंचामृत भस्मवडी, अक्षत, बेलपत्र, पांढरे फूल, धूप, तुपाचे निरांजन, शेष पंचामृत नैवेद्य किंवा श्रीफळ आसन इत्यादी पूजा साहित्य घेऊन जवळच्या जागृत शिव मंदिरात आपण प्रवेश करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, प्रथम शिवलिंगाचे विधिवत मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. यानंतर अभिषेक पात्रात आपल्या जवळचे शुद्ध जल टाकायचे. शिवलिंगावर पंचामृत टाका, शिवलिंगाला भस्म लावा, अक्षत लावा, बेलपत्र वाहा, पांढरे फूल वाहा, नैवेद्य म्हणून श्रीफळ अर्पण करा, धूपदीप पेटून दाखवा मित्रांनो. सवाष्ण स्त्रियांनी विशेष अशी शिवमूठ शिवलिंगावर सोडायची आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची, दुसऱ्या सोमवारी पांढरे तिळाची, तर तिसऱ्या सोमवारी अख्ख्या हिरव्या मुगाची, चौथे सोमवारी जवसाची, तर पाचवे सोमवारी सातूची मूठ शिवलिंगावर सोडायची आहे मित्रांनो. या श्रावण मासामध्ये आपल्याला 5 श्रावण सोमवार प्राप्त होणार आहेत मित्रांनो, किंवा प्राप्त झाले आहेत समजा. यानंतर शिवलिंगाला अर्धी प्रदक्षिणा घालून नमस्कार करायचा आहे मित्रांनो. यानंतर जागा मिळेल तेथे आसन टाकून बसा. रुद्राभिषेक, 108 शिवनामावली, लिंगाष्टक व शिवस्तुती पठन करा. शिव षडाक्षरी मंत्राचा जप माळेविना 25 मिनिटे किंवा अर्धा तास तरी करा. अर्थात 11 माळी आपल्याला या वेळेमध्ये बोलायचे आहेत मित्रांनो. मानसिकरित्या आपल्याला हा जप नाही करायचा आहे, थोडासा मोठ्या आवाजात करायचा आहे. शेवटी जागेवरूनच शिवलिंगाला नमस्कार करायचा आहे मित्रांनो. भक्तांना देण्यासाठी काही ऋतुफळे वा मावा, मिठाई वा उपवासाचे पदार्थ आपण आणले असतील तर ते वाटप करा मित्रांनो. हजर पुजारी वा देव ब्राह्मणांना दान धर्म म्हणून अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा दक्षिणा स्वरूपात यथाशक्ती दान करा. त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या मित्रांनो. गरजवंतांना उपवासाचे पदार्थ यथाशक्ती दान करा. यानंतर घरी येऊन अर्धसूचिर्भूत होऊन देवघरातील देवतांचे दर्शन घ्या. घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्या मित्र.
आपण विधिवत मंत्र दीक्षा गुरु केला असेल तर त्यांच्याजवळ जाणे व त्यांना पाद्यपूजनासाठी आपल्या घरी बोलावणे, त्यांचा योग्य तो यथाशक्ती मान सन्मान करणे मित्रांनो. यानंतर उपवास सोडायला बसणे, अर्थात वरील प्रमाणे शिवलिंग पूजा आटोपल्यानंतरच, मग ती सकाळी असो, दुपारी असो, रात्री असो. मध्यंतरी आपण उपवासाचे गोड पदार्थ किंवा दूध वा दुधाचे पदार्थ किंवा ऋतुफळे वा त्यांचा रस घेऊ शकता. तिखटा मिठाचे पदार्थ खाल तर आपला उपवास बाटेल मित्रांनो, आपले व्रत तुटेल मित्रांनो, हे लक्षात घ्या. खरे तर आपली श्रद्धा, निष्ठा, भक्ती दृढ असेल तर, निष्काम व निष्फल असेल तर, आपण पूर्णपणे ईश्वराला समर्पित असाल तर आपणास उपवास वगैरे करण्याची काही गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, वीरशैवांनी मात्र दर सोमवारी आपल्या मंत्र दीक्षा गुरुचे पाद्यपूजन विधिवत त्यांच्या सानिध्यात करावे. अन्न, वस्त्र, जानवे जोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा दक्षिणा स्वरूपात यथाशक्ती दान करावे. त्यांचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. अन्यथा अन्य शिवाचार्याचे व जंगम गुरूंचे वरील प्रमाणे विधिवत यथाशक्ती पाद्यपूजन करून काही दानधर्म करावा मित्रांनो. मित्रांनो, अन्न, वस्त्र, भस्म वडी, रुद्राक्षमाळा, दक्षिणा हे ठीक आहे, पण लिंगायत धर्मामध्ये जानवे जोड हे आपण धारण करत नसल्यामुळे त्याची आवश्यकता नसणार आहे मित्रांनो. वीरशैवांनी स्वयंभू अशा शिवलिंगाचे दर्शन वर सांगितलेल्या विधीनुसार करावे किंवा वेळ व जागे अभावी विधिवत शिवलिंगाचे केवळ दर्शन घ्यावे. दानपेटीत काही योग्य अशी रक्कम यथाशक्ती टाकावी मित्रांनो. आपण जर दर सोमवारी वरील प्रमाणे स्वधर्माचरण केले तर आपणा शेवटच्या सोमवारी उद्यापन करण्याची काही गरज नाही मित्रांनो. अन्यथा उद्यापनाचा विधी आपणास वरील प्रमाणे करावा लागेल मित्रांनो. अशा प्रकारे श्रावण मासाची धार्मिक सेवा महादेवाच्या चरणी आपण सर्वांनी मिळून अर्पण करावी मित्रांनो, अगदी फळाची अपेक्षा न करता मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रावण मासासंबंधीचा महत्वाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमंडळीसह शेअर करा मित्रांनो. तसेच आपले कॉमेंट्स असतील तर आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.